नांदणीतील तो रस्ता धोकादायक, अनेक वेळा अपघात. नांदणीत हरोलीकडे जाणारा रस्ता येल्लाकाराचा बनलाय. अनेक वेळा त्या ठिकाणी अपघात झाले असून काही लोकही जखमी झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यायला हवं. शिरोळ पोलिसांनी या भागाचा दौरा करून वाहतुकीची परिस्थिती पाहावी. नांदणीत हरोलीकडे जाणारा एक मार्ग आहे. काही अंतरावर एक स्वच्छतागृह आहे आणि दुसऱ्या बाजूला ड्रेनेजचा एक खड्डा आहे. आपण नांदणीतलं दृश्य पाहतोय. असा खड्डा आहे. एका बाजूला हे शौचालय आहे. हा पूर्ण रस्ता यल्लाकाराचा आहे. वाहनं थेट येतात आणि या खड्ड्यात जातात किंवा या शौचालयाच्या मार्गावर आदळतात. एखादी मोठी दुर्घटना होऊ शकते. ती टाळण्यासाठी शिरोळ पोलिसांनी या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता अपघातग्रस्त असल्याचं सार्वजनिक बांधकाम खात्याला कळवून पंचायतीच्या मदतीने इथली दुरुस्ती करणं आवश्यक आहे. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.